बरं काका, ही जी शेवगा लागवड तुम्ही केली आहे, या शेवग्याची जात कोणची आहे याची थोडी माहिती मिळेल का?
हे ओडिसी प्लस नावाची जात आहे.
तुम्ही कुठून मागवली?
मी ही जी आहे ना ही आपली नाशिकवरून मागितली होती मी.
नाशिकहून तुम्ही ही बोलवली आहे. आणि एक मगाशी आपण विचारायचं विसरलो, ते म्हणजे या पिकाला तुम्ही खताचा कोणता डोस दिला, रासायनिक किंवा रासायनिक पण सांगा आणि त्याप्रमाणे आपले जे जैविक असते खत ते पण.
नाही या हां नाही, मी याला पहिल्यांदा कसं आहे, लागवड करायचा माझा जो होता हा संकल्प पहिलेच केलेला होता मी की यावर्षी आपल्याला शेवगा लागवड करायची. तर त्यावेळेस मी काय केलं, याच्यामध्ये लेंडी खत टाकलेलं होतं पूर्ण शेतामध्ये उन्हाळ्यामध्ये दोन एकरामध्ये दोन एकरामध्ये मी जवळपास आठ ट्रॉली लेंडी खत पसरून घेतली, चार लेंडी खत टाकलं होतं.
या दो दोन एकरामध्ये दोन एकरात किती ट्राल्या टाकल्या तुम्ही? म्हणजे एकरी चार.
आणि त्याच्यानंतर मी काय केलं, एकदा फक्त याला दहा सव्वीस सव्वीस दहा सव्वीस सव्वीस हां दहा सव्वीस सव्वीस मी जवळपास याला अडीच महिन्यानंतर पहिल्यांदा एकच डोस दिला.
किती दिवसांनी? दहा सव्वीस सव्वीस एकदाच दिले, म्हणजे पंच्याहत्तर दिवसानंतर एक डोस दिला दहा सव्वीस सव्वीसचा, आणि त्यानंतर
हां हां दहा सव्वीस सव्वीसचा, आणि त्यामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रन वापरलं होतं.
मायक्रोन्यूट्रन.
हां
ठीक आहे, म्हणजे सर्व सिलेक्टेड मायक्रोन्यूट्रन त्यामध्ये होते.
होतं.
बरं, आणि इतर कोणता खताचा डोस दिला आहे का मग तुम्ही?
नाही नाही त्यानंतर नाही.
आवश्यकता आहे का यानंतर?
याला कसं आहे, तसे शेवग्याच्या झाडाला जास्त खताची आवश्यकता नाही. जास्त खत जर दिले आपण त्याची वाढ वाढ होते आणि कसं आहे माणूस हा शेंगा पाहिजे.
आपल्याला वाढ नसून शेंगा पाहिजे असं म्हणा. आणि खताची मग आता याच्यानंतर सुद्धा आवश्यकता.
नाही आता याला कसं आहे, आता ही जी आहे ना
बरं, ही शेंग जेव्हा आपण आता ही जी तुम्ही जी फुलाची कळी दाखवताय, या कळ्या जे दाखवताय, या कळ्या आता आलेल्या आहेत, तर आता खता वगैरेचा डोस फवारणीमधून आणि
हां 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 नाही, याला झिरो पॉईंट चौतीस द्यावं लागेल. हां, आणि त्याच्यानंतर नायट्रोबेन्झिनची एक फवारणी करावी लागेल. हां, वाढल्या पाहिजे.
नायट्रोबेन्झिन ज्याने फुलकळ्या वाढल्या पाहिजे. हां,
आणि नायट्रोबेन्झिनची फवारणी केल्यानंतर जसं मी मग सांगितल्याप्रमाणे ताक, गुळ आणि ती मधमाशाचं आकर्षण वाढवण्याकरता ती एक फवारणी काढावी लागेल. त्यानंतर याचं सेटिंग होऊन जाईल.
आणि मग ही जेव्हा शेंग भरते किंवा शेंग तयार होते, जेव्हा शेंग तयार होते याची आणि ते शेंगमध्ये दाणा तयार होतो, तर मग काही खतं वगैरे काही वेगळं?
हां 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 नाही, याला कसं आहे, खतं देता येतात पण शेंग फुगवण्याकरता जसं झिरो पाऊन एक आपलं चौतीस झालं, हे असे खतं जर दिले ना त्याची शेंगाची फुगवण होऊन जाते.
चौतीस म्हणजे साधे न्यूट्रि मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे जे पाण्यामध्ये विद्राव्य,
हा साधं न्यूट्रन त्याचं तसं काय असं भारी नाही आहे आणि शेती पण अवघड नाही आहे करायला. थोडं जर विचार करून शेती केली ना तर खूप स्वतःची मेहनत पाहिजे.
फक्त स्वतःची मेहनत पाहिजे आणि स्वतःच्या हाताने करावं लागतं.
हां, आणि खूप कमी खर्चामध्ये येणारं पीक आहे आणि एक शेतकऱ्याला खरोखर एक समृद्धीकडे नेण्यास समर्थ पीक आहे हे.
ठीक आहे. आणि आता एक तुम्हाला सांगतो आम्ही की आम्ही या तुमच्या शेतामधून आता पुढे जी तुम्ही कारवाई करत, शेंगा लागतील, शेंगा लागल्या तर किती लागतील, या सर्वाचे आम्ही व्हिडिओ बनवून आमच्या शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचवू आणि तुमची माहिती देऊ.
हां हां ठीक,
ज्यांना ज्यांना कुणाला तुम्हाला शेती करायची असेल शेवग्याची, ते तुमच्यासोबत संपर्क साधतील आणि नंतर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावं.
कोणते करू शकतात. हां, करू शकतो.
त्यानंतर आपण उत्पन्न किती झालं त्याचा एक व्हिडिओ नंतर बनवू.
ते आपण बिलासहित देऊ त्यांना.
ठीक आहे, बिलासहित म्हणजे आपलं विकलेल्या पावतीसहित.
हां, विकल्या पावतीसहित.
हां, ठीक आहे. आणि तुम्ही एक याची एक डायरी पण बनवली आहे, खर्च किती लागतोय तर त्याचं पण आपण त्यांना रेकॉर्ड देऊ, एवढं खर्च आणि एवढं उत्पन्न.
हो हो, खर्च किती आहे ते पण आहे दाखवू. हां, उत्पन्न.
आणि मित्रांनो एक राहिलं थोडं सांगायचं, या शेतामध्ये एक वेगळं आहे. या आतापर्यंत जे महाराष्ट्रात कुठंतरी शेवगा लागवड झालेली आहे तर ती कशी झाली आहे, तर समजा दहा बाय सहा आहे, मात्र या शेतकऱ्यांनी थोडा वेगळा प्रकार उपक्रम केला आहे. कारण त्यांनी सांगितलं आपल्याला, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की बुरशी लागते आणि झाडं मरतात, त्याच्यासाठी तुम्ही एक वेगळा उपक्रम राबवला असं सांगितलं, तो तुम्हा तुमच्याच तोंडाने सर सांगितलं तर व्यवस्थित होईल.
हे कसं आहे, एका झाडापाशी आपलं कसं आहे, हे जे गलीतलं अंतर आहे, हे जे गलीतलं अंतर आहे, गलीतलं अंतर दहा फूट आहे आणि याच्यावर आपण काय केलं की सहा फूट अंतर दोन्ही झाडाच्या मधलं सेंटरमधलं ठेवलं.
हां, म्हणजे दहा बाय सहा अंतर होतं तुमचं.
हां, आणि याच्यामध्ये ही दोन झाडं लावली. आता इथे काय झालं, हे एक झाड जे हे एक झाड डेव्हलप झालं आपलं आणि हे झाड आपलं लहान राहिलं.
ला
आता हे झाड जर कधी मरलं असतं तर याच्यामध्ये जागा खूप मोकळी राहिली असती, म्हणून आपण दोन झाडाची लागवड केली आणि आज आपली उत्पन्नाचं जे साधन होतं ते आज क्लिअर आहे.
हम्म.
याच्यामध्ये म्हणजे कसं आहे की जागा आपली वेस्ट वाया जात नाही.
माझं एक म्हणणं आहे की तुम्ही अजून हे अजून काहीतरी वेगळा प्रकार यात आंतरपीक लागू लावू शकत नाही का आपण?
आंतरपीक लावू शकतो, परंतु याला कसं आहे, शेवग्याला पाणी कमी लागतं, मग त्याच प्रकारचं एक कोणतं तरी पीक चॉईस करावं लागतं कमी पाणी देणारं.
म्हणजे कमी पाण्यात येणार,
कारण शेवग्याला जर जास्त पाणी दिलं तर याला बुरशी लागते आणि फक्त पाला दिसेल आणि आपल्याला पाला विकायचा नाही, आपल्या शेंगा विकायच्या आहेत, त्यामुळं शेंगा जर लावायच्या असतील तर त्याला पाणी कमी द्यावं लागतं. तसंच त्याच पद्धतीत आपल्याला आंतरपीक याच्यामध्ये घ्यावं लागेल.
म्हणजे हे पीक जे आहे दहा वर्ष हे झाड चालतं असं तुमचं, म्हणजे किती वर्ष चालतं झाड हे?
हां, कमीत कमी दहा वर्षापासून पंधरा वर्षापर्यंत चालू शकतो आणि वर्षातून दोनदा याला बहार येतो.
हे झाड दहा वर्ष आणि पंधरा दोनदा बहर येतो आणि जवळपास दहा वर्ष म्हणजे लॉंग टर्म चालणारं हे पीक आहे.
हां हां हां
आणि याच्यात एक सर्वात फायदेशीर गोष्ट मला अशी वाटली तुमच्या सांगितल्याप्रमाणे की ज्या वर्षी आपण लावतो त्याच वर्षी उत्पादन येतं, म्हणजे नगदी पीकही आहे आणि लॉंग टर्मही आहे.
त्याच वर्षी त्याचं उत्पन्न चालू होतं. नगदी पीक आहे आणि वेळ जात नाही.
म्हणजे संत्रा जर लावला तर पाच वर्ष वाट पाहावी लागेल, मोसंबी लावली तर दोन तीन वर्ष वाट पाहावं लागेल, सीताफळ लावलं तर चार पाच वर्ष वाट पाहावं लागेल.
हां हां तर लागेल, वाट पाहावं लागेल, वाट पाहावं लागेल.
म्हणजे अशा प्रकारे जर होत असेल आणि हे पीक कसं आहे दहा वर्ष चालतं, मात्र त्याच वर्षी उत्पादन सुद्धा देऊन जातं ज्या वर्षी तुम्ही लागवड केली.
बरोबर आहे. आता कसं आहे, याला ड्रॉपिंग झालं आपलं पाणी असल्यामुळं, नाहीतर तुम्हाला आज हां अतिवृष्टी होती, नाहीतर मग आजच तुम्हाला याच्यामध्ये शेंगा पाहायला मिळाल्या असत्या.
हा, यावर्षी अतिवृष्टी होती, अतिवृष्टीमुळं
आज बघा तेरा जूनची आपली लागवड झालेली आणि आज याच्यावर या अशा प्रकारचे तुम्हाला फुलं पण दिसत आहेत आणि वीस दिवसानंतर जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला याच्या शेंगा पण दिसतील.
झूम कर. धन्यवाद, तुम्ही जी मुलाखत दिली, जी तुम्ही माहिती दिली शेतकऱ्यांना त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.